मागच्या निवडणुकीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि मी एकमेकांच्या विरोधात होतो, परंतु आता संघर्ष संपला आहे. आता अशोक चव्हाण हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी भाजप नेतृत्वावर विश्वास ठेवून आमच्या सोबत आले आहेत. पक्षाने त्यांना थेट राज्यसेवा खासदार म्हणून सन्मान केलाय. नांदेड जिल्ह्याची भाजपा आता अधिकच मजबूत झाली आहे. त्यामुळे आम्ही नांदेड लोकसभा बहुमताने जिंकणार असा विश्वास विद्यमान खासदार तथा उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी व्यक्त केला. ते नायगाव तालुका बूथ प्रमुख यांच्या बैठकीमध्ये आयोजित मार्गदर्शन करताना बोलत होते.
आजच्या बैठकीला खासदार अशोक चव्हाण यांची अनुपस्थिती दिसून येत असल्यामुळे दबक्या आवाजात चर्चा झाल्याने त्याबद्दल खुद्द प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी स्पष्टीकरण दिले की भाजपाचे स्टार प्रचारक म्हणून खासदार अशोक चव्हाण यांची नियुक्ती झाली आहे. त्यांना मुंबईला जावे लागले, त्यामुळे ते आजच्या बैठकीला उपस्थित नाही. कुणीही काहीही शंका घेण्याचे कारण नाही. याआधी देगलूर असेल, अनेक ठिकाणी मेळावे झाले, त्या ठिकाणी ते आवर्जून उपस्थित होते. त्यामुळे कुणीही वेगळा अर्थ काढू नये असे स्पष्टीकरण देत आम्ही एक झालो आहोत, त्यामुळे आगामी काळामध्ये विकास कामे करण्यासाठी आम्ही कुठेही कमी पडणार नाही अशी ग्वाही दिली आहे. यावेळी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी देखील उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. या बैठकीमध्ये माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, खासदार प्रताप पाटील चिखलीकर, खासदार अजित गोपछडे, आमदार राम पाटील रातोळीकर, ओमप्रकाश पोकर्णा, राजेश पवार, पूनम पवार, संतुकराव हंबर्डे, राजेश कुंटुरकर, श्रावण भिलवंडे, बालाजी बच्चेवार, मारुतीराव कवळे, देविदास राठोड, अशोक मुगावकर, शिवराज होटाळकर, बालाजी मद्देवाड, मनोहर पवार, राष्ट्रवादीचे दिलीप धर्माधिकारी, गंगाधर बडुरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.